जीवनात साध्या साध्या गोष्टीतून आपल्याला कसा आनंद मिळवता येईल, तसेच जीवनामध्ये आपण मोह कसा टाळता येईल आणि मोह टाळल्यामुळे आपलं आयुष्य कसं सुरळीत व आनंदी होऊ शकतं या विषयावर तळसंदे येथील श्रीयुत सीताराम मोहिते यांचे आमच्या घरी प्रवचन झाले आणि अतिशय सुंदर असं हे प्रवचन सर्वांना खूप आवडले. आपण हे प्रवचन त्यांच्याकडून, त्यांच्या तोंडातून ऐकूया.
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. पुंडरीक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका. आज या ठिकाणी प्रवचनचा उपक्रम जो आहे त्याच्यामध्ये मी जे आज प्रवचनला गीतेमधला 7व्या अध्यायातला 14वा श्लोक हा थोडासा निरूपणासाठी घेणार आहे, चिंतन करणार आहोत त्याच्यावर. त्यामध्ये श्लोक मी आधी बोलून जातो, त्याचा अर्थ सांगतो आणि आपण त्याच्यावर मग चिंतन करू. 7वा अध्याय जो ज्ञान विज्ञान योग. ज्ञानम विज्ञानसहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात. भगवंतांनी सांगितलं की ज्ञान हे विज्ञानासहित असेल तर ते अशुभापासून मुक्त करू शकतं. म्हणजे ज्ञान विज्ञानासहित पाहिजे. अर्जुनाला एक वेळेला भगवान म्हणाले की तुला जर विज्ञानाविषयी जर हे वाटत असेल पण आधी जाणावे तेच लागेल. ऐसा जरी अर्जुना मनोभावे एथ विज्ञान काय करावे, पै आधी जाणावे तेच लागेल. तुला असं वाटत असेल की तो विज्ञान काय करायचं अध्यात्माच्या ठिकाणी, परंतु ते आधी विज्ञान जाणायला पाहिजे. म्हणजे विज्ञानासहित ज्ञान, जसं तर्कबुद्धीला बुद्धिप्रामाण्यवादाला कोणतंही शास्त्र पुरेपूर उतरल्याविना आपला त्याच्यावरचा जो ठाम विश्वास किंवा ठाम श्रद्धा बसू शकत नाही, त्या दृष्टिकोनातून पूर्णपणे विज्ञानाला कसाला उतरलेली गीता आणि ज्ञानेश्वरी कशी आहे, काही वेळा माझ्या प्रवचनातून तुम्हाला त्याचे दाखले किंवा त्याचे दृष्टांतसुद्धा येऊ शकतील. तर त्या दृष्टिकोनातून आज मी श्लोक जो घेतलेला आहे 7व्या अध्यायातला 14वा श्लोक, तो श्लोक बोलतो आणि त्याचं थोडासा थोडक्यात अर्थ सांगून आपण चिंतन करणार. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामे वै प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते.
भगवंतानी हा जो श्लोक मी घेण्याचं तात्पर्य तुम्हाला सांगतो, जो श्लोक घेतलेला आहे तो सर्वसमावेशक गीतेचं काहीतरी ज्ञान या 3 दिवसामध्ये आपल्याला काहीतरी तुम्हाला देता यावं. एखाद्या विषयात विशिष्ट एखादा श्लोक जर आपण घेतला तर संपूर्ण गीतेचा आवाका तेवढ्या श्लोकामध्ये येऊ शकत नाही, त्यावेळेला तो एकांगी विचार काही वेळा तुमच्या मनामध्ये ठसू शकणार नाही. पण सर्वसाधारण गीतेच्या अर्थाचा आवाका एखाद्या श्लोकात यावा अशा दृष्टिकोनातून काही श्लोक गीतेमध्ये आहेत, त्यापैकी हा एक श्लोक आहे. आता श्लोकाचा अर्थ सांगतो. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरुत्तया मामे वै प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. भगवंत म्हणतात अशी माया आहे की ज्याच्या ठिकाणी आपण अडकलो आहोत आणि आत्मस्वरूपाच्या आनंदापासून परांगमुख झालेलो आहोत, की ज्याची अनुभूती आपल्याला नाही आहे, आपलं स्वरूप आपण विसरलो आहोत. अशी जी माया, अशी एक भुलावण आहे. दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया. दैवी असणारी हेषा याचा अर्थ अत्यंत जवळ असणार, ही एषा गुणमयी त्रिगुणात्मक असणारी, मम ममत्व स्वरूपाने असणारी, माया जी नाही असं जिचं स्वरूप असणारी, दुरुत्या जी तरायला अवघड आहे अशी असणारी. या श्लोकामध्ये ह्या चरणामध्ये 6 विशेषण मायेविषयी भगवंतांनी सांगितले. तसं श्लोक वाटतं, एक चरण वाटतंय, पण त्याच्यामध्ये एक विशेषण सांगितलं. माया कशी आहे याचं एक विशेषण सांगितलं. ती दैवी आहे, हेषा आहे, गुणमयी आहे, ममत्व स्वरूपानं आहे आणि दुरित ममत्व स्वरूपानं, मम आणि माया स्वरूपाने पाचवं स्वरूप, आणि ती दुरुत्य याचा अर्थ तरायला अवघड आहे, हे सुद्धा विशेषण आहे. आता एक एक ह्याच्या दृष्टिकोनातून मी विशेषणे घेणार आहे कसे आहे, पुढच्या चरणामध्ये अर्थ सांगितला नाही, त्याचं उत्तर सांगितलेलं आहे. अशी जरी असली, तरायला जरी अवघड असली तरी सुद्धा तुम्ही म्हणाल तरायला अवघड आहे, मग तरणोपाय संपला. भगवंत तुम्ही जर असं म्हणता की जर माया तरायला अवघड आहे मग संपलं, पण संपलं नाही की आशादायी किरण या ठिकाणी असा आहे की दुरुत्तया हा शब्द आपल्याला आशा देतो. तो कसा देतो? निदान त्यांनी भगवंतांनी अशक्य या म्हटलेलं नाही, एवढं पुरेसं झालं. जर भगवंतांनी अशक्य या म्हणलं असतं तर मात्र आमच्याकडे उपाय नव्हता. दुरुत्तयाच ना, म्हणजे अवघडच आहे एवढंच ना, म्हणजे याचा अर्थ ती तरता येते एवढं बस झालं. म्हणून दुरुत्य याचा अर्थ तरायला अवघड आहे. आता त्याच्या पुढच्या चरणामध्ये सांगतात मामेव ए प्रपद्यन्ते मायामेताम तरंती ते, पण जे मला शरण येतात ती ही माया सहजरित्या तरून जाते. असा अगदी साधा सोपा अर्थ असणारा हा श्लोक आहे, याच्यावर आपण चिंतन करणार आहोत. एक गोष्ट अशी आहे, मी सांगितलं की गीतेचा आवाका सर्वसाधारण आपल्या लक्षात यावा, त्या दृष्टिकोनातून गीतेचा उद्देश काय, गीतेचं महात्म्य काय, गीतेची निर्मिती कशी, एक दोन तीन प्रश्नाबद्दल थोडंसं मी उहापोह करणार आहे. कारण का ज्या भगवंतांनी गीता सांगितली त्या गीतेमध्ये हा जो श्लोक सांगितला त्याची पार्श्वभूमी पण आपल्या लक्षात यायला पाहिजे. कोणी गीता सांगितली, कशासाठी सांगितली हे पण आपल्या लक्षात यायला पाहिजे. आणि मग आपल्याला या श्लोकाविषयी त्या अंतरंगात शिरकाव करता येईल. नाही ते काही माहिती नाही, एकदम या श्लोकातच आपण आलो, 7व्या अध्यायामध्ये आलो, मागील अध्याय निघून गेले, त्याच्यामध्ये आपली बुद्धी याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जेणेकरून काहीतरी या प्रवचनाच्या माध्यमातून आपण घेऊन जायला पाहिजे. हे अनुभवजन्य शास्त्र आहे. नुसतं तुम्हाला सांगितलं, त्याचं एक ज्ञान झालं, आपल्याला बुद्धीला समजलं, एवढ्यावर उपयोग नाही. काहीतरी आपण जगायचं शास्त्र म्हणलं तर गीता आहे. एक अनुभवजन्य आपण जगणार आहोत अशा पद्धतीचं शास्त्र आहे. त्या दृष्टिकोनातून जगायला म्हणून, माझ्या अनुभूतीला म्हणून काहीतरी गीतेनं द्यायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी थोडीशी पार्श्वभूमी सांगणार आहे. एक गोष्ट, गीतेची निर्मिती. ही गीतेची निर्मिती कशा स्वरूपाची निर्मिती आहे, गीतेचा उद्देश काय आणि गीतेचं महात्म्य काय, हे थोडक्यात मी आधी सांगणार आहे. एक गोष्ट, गीतेची जी निर्मिती आहे ती कशी आहे निर्मिती. गीता ही सांगितली कुठं? गीता ही युद्ध भूमीवर सांगितली. गीतेच्या निर्मितीचं तत्व मी तुम्हाला का सांगतो, तुम्ही म्हणाल की अध्यात्मशास्त्र असं आहे की निवांत एके ठिकाणी बसावं, कुठेतरी त्रास नसावा, चिंता नसावी, शांतता असावी, अशा ठिकाणी बसावं, निवांतपणे वाचावं, निवांतपणे काहीतरी एखादा उपदेश ऐकावा आणि मग आपणाला तो अनुकरण होईल किंवा तो मला आपणाला समजेल. असं नाही आहे. हे जे तत्व आहे ते मोडून काढलेलं आहे या गीतेच्या पहिल्याच प्रकरणात. ते म्हणजे गीता सांगितली कुठे? गीता मंदिरामध्ये सांगितली नाही, गीता कुठल्या देवळात सांगितली नाही, गीता कुठल्या वनामध्ये सांगितली नाही, गीता शांत ठिकाणी सांगितली नाही. अगदी मृत्यूचा कोलाहल ज्या ठिकाणी आहे, एवढं तांडव नृत्य ज्या ठिकाणी आहे, असल्या कोलाहलात गीता सांगितली. याचा अर्थ तुम्ही म्हणाल नाही मला स्वास्थ्य नाही, मला मानसिक स्वास्थ्य, आणि त्यामुळं अशा एकांत ठिकाणी कुठेतरी ज्ञान ऐकल्यानंतर मला भेटू शकेल असं वाटत असेल तर तो पहिला मुद्दा गीतेने खोडून टाकले. तुमच्या असणाऱ्या जंजाळात, तुमच्या असणाऱ्या किती 21वे शतक किती हे असू दे, किती वेगवान असू दे आणि किती कोलाहल असू दे, पण त्या ठिकाणी म्हणून गीतेचा जन्म जो आहे तो अशा ठिकाणी आहे की जिथं कोलाहल आहे. एवढे शंख निनाद झाले आहेत, ते दोन्ही शब्द अचाट मिनले एक वाट, जेत ब्रह्म कटाह शतकूट हो पाहती, पृथ्वी गेली रे गेली देवा मोकळवारी झाली, आयुष्य एक चिटाळी पेटवली सत्यलोकी. एवढा हाहाकार मारलेला आणि असल्या हाहाकारामध्ये भगवान गीता सांगतात. तुम्हाला वाटत असेल नाही, प्रत्येकजण ओरड करतो, किती टेन्शन, किती दारिद्र्य, किती सुना बोलतात, किती मुलं बोलतात, एवढ्या जंजाळामध्ये आम्ही आहोत. नाही गीतेचं शास्त्र मला समजू शकत, मी अधिकारी नाही आहे. नाही, तुम्हीच अधिकारी आहात. मी सांगतो की त्याच्या पुढे मी सांगणार तुम्हाला, जितक्या टेन्शनमध्ये तुम्ही आहात तोच फार मोठा अधिकारी आहे. तुम्ही म्हणाल मी तुमच्या शाबासकीसाठी किंवा तुमच्या समाधानासाठी मी सांगतोय अशातली बाजू नाही, त्याचं सुद्धा मी तत्व तुम्हाला सांगणार. जेवढं टेन्शन तुम्हाला, अहो जेवढं टेन्शन जास्त तेवढं रिलॅक्सचं सुखसुद्धा त्यालाच जास्त मिळू शकतंय, हे तंत्र मी तुम्हाला सांगणार. म्हणून पहिलं जे निर्मितीचं जे तत्व आहे ते सांगितलं. ते गीता सांगितली कुठं, तर असल्या कोलाहलात गीता सांगितली. आता दुसरी गोष्ट, गीता जी सांगितली कोलाहलात बरोबर आहे, परंतु ती गीता सांगितली कशासाठी आपल्याला माहिती नाही. माहिती असेल कुणाला तर ते मला म्हणायचं नाही. गीता सांगितली कशासाठी? आपण सर्वसाधारण सर्व दृष्टिकोनातून गीतेकडे बघितल्यानंतर, गीतेची काही वचनं ऐकल्यानंतर, गीतेचे काही अर्थबोध केल्यानंतर आपल्या लक्षात येतं किंवा कुणीतरी प्रवचनातून सांगितल्यामुळं आपला एक ठाम निश्चय झालेला आहे. काय झालं गीता सांगण्याचं तात्पर्य बाकीच्या दृष्टिकोनातून मी सांगून जातो. अर्जुनाने भगवंताला सांगितलं की सेनेवर उभयोर मध्ये रथम स्थापयामि अच्युता, भगवंता दोन्ही सैन्यांच्या मध्ये माझा रथ उभा कर. कशासाठी? यावदेव तान निरीक्षम योद्धुकामान अवस्थितान कैर्मया सह योद्धव्यम अस्मिन रणसमुद्यमे. श्लोक तुम्हाला अवघड वाटत असतील, परंतु संस्कृत सारखी सोपी भाषा मला वाटत नाही मराठी सुद्धा असेल. तुम्ही म्हणाल हे तुम्ही वेगळं वेगळंच काय ते सांगताय, असं नाही आहे, खरोखर तुम्हाला सांगितलं, तुम्हाला एक उदाहरण दाखल सांगतो. म्हणजे तुम्ही मी ज्यावेळेस श्लोक बोलतो तेव्हा तुम्ही वाटत असेल की हे काहीतरी बोलतात मग आपल्याला समजत नाही, असं नाही. 5व्या अध्यायामध्ये एक 8वा श्लोक आहे, तो काढून बघा तुम्ही. तो श्लोक जर बघता क्षणी तुम्ही म्हणाल वाचायलाच नको, प्रयत्नसुद्धा करायला नको असा वाटणारा श्लोक आहे. गीता वाचली असेल त्यांना माहिती असेल, तो श्लोक बोलून जातो. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन शृण्वन स्पृशन जिघ्नन आसनन गच्छन स्वपन श्वसन प्रलपन विसृजन गृह्णन उन्मिषन निमिषन अपि इंद्रियाणि इंद्रियार्थेषु वर्तन्ते इति धारयन्. श्लोक बघता क्षणी वाटेल नको, वाचायलाच नको. पण मी म्हणेन तुम्हाला वाटत असेल सर्वात श्लोक अवघड, पण मी म्हणेन गीतेत याच्यासारखा श्लोक सोपा दुसरा कोणता नाही. तुम्ही म्हणाल असं काय म्हणलं, असं म्हणालो म्हणजे मी वेगळं काय बोललो. अहो यात काय नाही व किंचित करू मी, समजलं तुम्हाला, मी काही करत नाही. हे काय संस्कृत आहे? मी काय असे सगळे श्लोक आहेत, तो श्लोक नव्हे, मी काही करत नाही, नाही व किंचित करू मी. कधी कधी मी काही करत नाही असं समजा. पश्चन म्हणजे पाहत असताना कुणाला माहिती नाही, शृण्वन म्हणजे ऐकत असताना कुणाला माहिती नाही. पश्चन शृण्वन स्पृशन जिघ्नन जिघ्नन आसनन गच्छन स्वपन श्वसन, कोणाला शब्द माहिती नाही काय त्याच्यामध्ये. पण बघितल्यानंतर वाटेल नको श्लोक वाचायला. बघा तुम्ही नंतर उघडून बघा. पश्चन शृण्वन स्पृशन जिघ्नन आसनन गच्छन स्वपन श्वसन प्रलपन विसृजन गुणन उन्मिशन निमिशन नपी इंद्रियानी इंद्रियार्थेषु वर्तन्ते. हे पण तुम्हाला मराठीत सांगितलं. इंद्रिय इंद्रियाच्या अर्थामध्ये वर्तन करीत आहेत असं समजा. नैव किंचित करू मी, मी काही करत नाही असा भाव तुमच्या अंतर्यामी असू दे. ह्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं. मी काही श्लोक बोलून जाईल, तुम्हाला वाटेल की हे समजत नाही श्लोक, पण तिकडं थोडंसं लक्ष दिल्यानंतर निश्चितपणे समज. म्हणून इथं मुद्द्यावर मी आलो.
भगवान अर्जुन भगवंतांना म्हणतात की भगवंता सेनेवर उभयोर मध्ये रथम स्थापय अर्जुता, दोन्ही सैन्यांच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा कशासाठी? यावदेव तान निरीक्षण. काय समजलं नाही? यावत याचा तो जोपर्यंत मी पाहू शकत नाही, काय पाहू शकत नाही? योद्धुकामान अवस्थितान कैर्मया सह योद्धव्यम, कैर्मया सह योद्धव्यम, मला कुणा कुणा सह लढावं लागतंय. मराठीत आहे ना, कैर्मया सह योद्धव्यम अस्मिन रणसमुद्यमे, ह्या रणसमुदायामध्ये. आणि त्यावेळेला अर्जुनाने बघितलं, समोर एक वेळा दृष्टी टाकली आणि त्यावेळेला त्याने बघितलं, तत्रापश्य स्थितान पार्थ पितृन पितामहान आचार्यान मातुलान भ्रातृन पुत्रान पौत्रान सखींस्तथा, हे सगळे स्वजन बघितले. मग अत्यंत उद्वेगला न धरत गहिवरू आला, ते तो उडी घातली खाला रथोन्या. ज्ञानेश्वर माऊलीनं अध्याय पहिला संपत असताना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीनं ते ज्यावेळेला बघितलं त्यावेळेला उडी घातली खाला रथोन या. आणि मग दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून भगवंतानी हे बघितल्यानंतर की अर्जुन शस्त्र सोडून खाली बसलेला आहे हे लक्षात आल्यानंतर मग भगवंताने अर्जुनाला उपदेश करायला चालू केले ते दुसऱ्या अध्यायाच्या 11व्या श्लोकापासून. अशोचानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांच भाषसे गतासून अगतासूंच नानुशोचंती सा पंडिता. गतासून आणि अगतासूंच न अनुशोचंती सा पंडिता. मी तुम्हाला असे हातवारे करतो म्हणजे त्याच्यावरून थोडंसं समजावून, झालेल्याचा आणि होणाऱ्याचा जो काही विचार करीत नाही सा पंडिता तो पंडित. गतासून अगतासून न अनुशोचंती सा पंडिता. कुठे श्लोक संस्कृतमध्ये आहे? संस्कृतमध्ये नाही. हे तुम्हाला जसं सांगितलं तसं तुम्ही वाचल्यानंतर समजेल आपल्याला. याचा अर्थ भगवंतानी जी गीता अर्जुनाला सांगितली, मी काय सांगितले की मला काय उपयोग? अर्जुनाला भगवंतानी गीता सांगितली युद्ध करीना म्हणून युद्ध होऊन गेलं, अर्जुनानं युद्ध केलं, सगळं झालं, पण गीतेचा मला काय उपयोग? अर्जुनानं जर गीता भगवंतानी अर्जुनाला जर गीता युद्धच करायला जर सांगितली असती तर मग त्याचा आम्हाला काय युद्ध करायचं आहे? काहीच नाही. मग गीतेचा आम्हाला काय उपयोग? पण भगवंतानी अर्जुनाला जी गीता सांगितली ती युद्ध करायसाठी सांगितली नाही. कशासाठी सांगितली? जो मोह आहे तो मोह घालवायसाठी. स्वजनामध्ये आपलं ही माझी आचार्य आहेत, द्रोणाचार्य आहेत, कृपाचार्य आहेत, हे माझे सगळे आप्तज आहेत, स्वजन आहेत, पितामह आहेत, गुरुवर्य आहेत, ही सगळी अशी असल्यामुळं मी आणि माझे हा जो मोह होता त्या मोहामध्ये तो अडकलेला होता. हा मोह घालवायचा एवढाच उद्देश होता. अर्जुनाने गीता न करणं आणि युद्ध करणं आणि न करणं याचा काही संबंध नव्हता.
कारण अर्जुनाने ज्या वेळेला युद्ध करायचं का न करायचं याच्यापेक्षा त्यांनी सांगितलं की नैव तस्य कृते ना तो ना कृते नाही कश्चन, त्याच्या करण्यात बी काही अर्थ नाही आता आणि न करण्यात पण काही अर्थ नाही. शेवटाला त्याचं निर्णय झालं, आता तुझ्या करण्यात पण काही अर्थ नाही आणि न करण्यात पण काही अर्थ नाही. झाला माझा विषय. आता ही गीता मोह घालण्यासाठी सांगितली कशावरून? कारण ज्या वेळेला अर्जुनाला विचारलं की भगवंतांनी विचारलं की झाला का उपयोग मी सांगितलेल्या ज्ञानाचा किंवा तुला काय उपदेश सांगितला, तर त्याने ज्या वेळेला अर्जुनाने उत्तर दिलं शेवट अध्यायाच्यामध्ये, नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान्मयाच्युत तिथोच मी गत संदेह करिष्ये वचनम देव. आता तुम्ही सांगा मला काय करा, युद्ध करू का न करू? याचा अर्थ त्यांनी काय, नष्टो मोह, माझा मोह नष्ट झाला. म्हणजे गीता कशासाठी सांगितली होती? मोह नष्ट करायसाठी सांगितली होती. मग आता तुम्ही सांगाल ते मी करेन, युद्ध कराय सांगा, नसेल नाही म्हणून सांगा. म्हणजे युद्ध करण्याचा आणि न करण्याचा काही अर्थ राहिला नाही. आणि म्हणून या ठिकाणी अशी जी गीता आहे ती फक्त कशासाठी सांगितली तर मोह घालवायसाठी सांगितले. हे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय, खरं आपल्या दुःखाचं परमात्मा स्वरूपाची अनुभूती न येण्याचं मूळ जर कशात असेल तर त्या मोहात आहे. आणि म्हणून अर्जुनाचं काम वेगळं असेल, आमचं काम वेगळं, अर्जुनाचं युद्ध वेगळं असेल, आमचं युद्ध वेगळं, तो प्रश्न नाही. तुम्ही युद्ध करायचं का न करायचा हा मूळ प्रश्नच नाही. तुम्ही प्रपंच करायचा का न करायचा हा प्रश्नच मुळात म्हणजे नाही. मुळात प्रश्न आहे तो वेगळाच आहे. तो प्रश्न म्हणजे तुमचा जो मोह आहे एवढाच घालवणं एवढंच काम आहे. बाकी तुम्ही काय करायचं आणि न करायचं हा प्रश्नच या ठिकाणी. अष्टावक्र राजाला ज्या वेळेला जनक राजा शरण गेला त्यावेळेला अष्टावक्राला साष्टांग नमस्कार घालून अष्टावक्राला म्हणाला की आता तुम्ही मला उपरती निर्माण झाली, तुम्ही सांगाल ते मी करायला तयार. कुठलीही तपश्चर्या सांगा, एका पायावर 12 वर्षी उभा राहायला सांगा, काय वाटेल ते करायला सांगा, मी आता आत्मज्ञानासाठी वाटेल ते करायला तयार. पण त्यावेळी अष्टावक्राने एक उत्तर दिले, राजा इथनं मागं राज्य केलेस आणि आता तू अध्यात्म करायला निघालास, म्हणजे तू काहीतरी करायलाच निघालास, इथं काही करायचंच नाही, आणखीन तू करायलाच निघालास. उत्तर किती समर्पक आहे. अध्यात्म सुद्धा करायला निघालेल्या सुद्धा माणसाच्या मध्ये अहम आहे जागृत, भले तो सात्विक अहम असेल हा प्रश्न वेगळा आहे, अहमच नष्ट करायचा. तुम्ही काय करायला निघालात याच्यापेक्षा तुम्ही अजून आहात, काय करणं हे महत्वाचं नाही. नाही वतस्य कृते न अर्थो ना कृते हे क्वेश्चन फक्त आहे तो प्रश्न इथं. म्हणून राजा राजा आणखीन तू करायलाच निघालास, भले तू आधी राज्य केलंस पण आता अध्यात्म करायला निघालास. म्हणून हा एक मोठा मुद्दा गीतेमध्ये अनेक वेळा हाताळलेला आहे. तात्पर्य असं की मोह घालवणे, आता आपण मोहामध्ये अडकलेलो आहोत आणि हा मोह घालवणं एवढंच एक गीतेचं तात्पर्य आहे. कशासाठी? आणि तिसरा मी सांगणार गीतेचं महात्म्य लक्षात घ्या.
गीता केवढी मोठी आणि महान आहे हे का तुम्हाला सांगतो. गीतेविषयी आपल्याला आदर बुद्धी निर्माण व्हावी, गीतेचं ज्ञान आपलं आत्मसात होण्यासाठी आपली आस्तिक बुद्धी निर्माण व्हावी. खरोखर गीता इतकी वंदनीय, इतकी महान आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या तोंडचे शब्द आहेत. माऊलीला विचारलं गीता किती महान आहे. बाप बाप ग्रंथ गीता, वेदी प्रतिपाद्य देवता, स्वये श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी. आता ज्ञानेश्वर माऊली जर आपण एखाद्याला वा वा म्हणतो, आपल्या वा वा म्हणण्याला आणि प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींच्या वा वा म्हणण्याला केवढा मोठा फरक. ती म्हणते का, बाप बाप ग्रंथ गीता, वेदी प्रतिपाद्य देवता, स्वये श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी. स्वतः भगवान श्रीकृष्ण वक्ता ज्या ग्रंथात आहे वा ती गीता. याचा अर्थ केवढं मोठं महात्म्य त्याच्यामध्ये आहे. त्याच्याही पुढं आता संस्कृत ह्याच्यामध्ये माऊलीनं 18व्या अध्यायामध्ये गीतेचे जे काही महात्म्य आहे ते वर्णन करीत असताना केवढी महान गीता आहे एवढं मी एक दोन श्लोकामध्ये सांगणार आणि आपण या ठिकाणी येणार आहोत. कारण पहिली गोष्ट हे समजायला पाहिजे आपल्याला, आपण कशासाठी अध्यात्म करत आहोत एवढं आपल्याला कळायला पाहिजे. कारण माझा मोह घालून एवढंच एक आपलं सगळ्या अध्यात्माचं सार याच्यात आहे हे यामध्ये समजलं. आता त्यासाठी गीतेमध्ये हे संपूर्ण उकललेलं आहे हे समजण्यासाठी आणि गीतेकडे आकृष्ट होण्यासाठी आपल्याला गीतेचं महात्म्य कसं आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या तोंडातून ऐकलं, त्यांच्याच माऊलीच्या तोंडातून या संपूर्ण आता प्रगतशील जीवन आहे, वैज्ञानिक प्रगती असणारं, प्रगती पथावर असणारं हे युग आहे. या युगामध्ये सुद्धा या युगापेक्षा तंत्रज्ञानापेक्षा नवीन कुठेही चंद्राव सूर्याव अमक्या तमक्या कुठेही जाऊ दे मनुष्य आणि कितीही प्रगती करू दे, या प्रगतीपेक्षा सुद्धा, कारण हे मी तुम्हाला का सांगतोय की एवढी प्रगती बघून एवढे अवाक होऊन आपणाला गीतेचं ज्ञान तेवढं तुम्हाला एवढं महत्त्वप्रद वाटणार नाही म्हणून सांगतो. हे काहीच नाही हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल त्यावेळेला तुम्ही खरं याच्याही पेक्षा श्रेष्ठ गीता आहे हे आपल्याला निश्चित ठाम मत व्हायला पाहिजे, तरच हा वंदनीय ग्रंथ होऊ शकतो. कारण आता आपल्याला जास्तीत जास्त विश्वास कुठं आहे, तंत्रज्ञान एवढं प्रगत आहे आणि याच्यापेक्षा गीतेमध्ये काय जास्ती असू शकणार. म्हणून दोन श्लोक मी बोलणार आहे, ते तुमची वृत्ती, तो तुमचा भाव या ठिकाणी होण्याचा. साताही व सागराते सोपे भरिता अमृते, दुवाड नोहे ताराते चंद्र करिता, कल्पतरूंचे आराम लाविता नाही विषम, पर या गीतार्थाचे वर्म निवडू नये. ज्ञानेश्वर माऊलीने एक महान संदेश या ठिकाणी 700 वर्षापूर्वी एवढं तंत्रज्ञान विकसित असणार आहे त्याही तंत्रज्ञानाला तडा देऊन गीतेचं महात्म्य प्रतिपादित केलं.
काय माऊली म्हणते? माऊलींच्या बरोबर माझा संवाद झाला. एक गोष्ट तुम्ही म्हणाल, माऊलींच्या बरोबर भगवंताबरोबर तुम्ही सुद्धा बोलू शकता. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजय भूतिर ध्रुवामतीर मम. याचा अर्थ की आपण त्यांची संगत करू शकतो, त्यांच्या एवढं जवळ जाऊ शकतो, त्यांचं बोलणं याही काळात आपण ऐकू शकतो, पण तेवढ्या जवळ आपण त्यांच्या जायला आणि तेवढ्या जवळ आपल्याला जाता येत. आणि माऊली तुम्हाला प्रत्येक पडणाऱ्या प्रश्नावर या 700 वर्षानंतर सुद्धा उत्तर देते. 4-5 हजार वर्षानंतर भगवंतांनी अवतार संपून सुद्धा याही काळामध्ये भगवान तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर मिळेल. आणि म्हणून हा प्रश्न जो आहे माऊलीने सांगितलं, यांच्याविषयी माझा संवाद झालेला मी थोडक्यात सांगेन. म्हणजे मग या तंत्रज्ञानावर मात करून गीतेचं महात्म्य केवढं मोठं आहे हे त्यांनी सांगितलं. साताही ओ सागराते सोपे भरित अमृत. एक गोष्ट माऊलीला माहिती होतं की एवढं तंत्रज्ञान प्रगत होईल, मेडिकल सायन्स एवढं प्रगत होईल की त्या ठिकाणी या आजारावर औषध, त्या आजारावर औषध करता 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 आता वृद्ध पण रोखायचं औषध निघायला लागले. माऊलीला तेवढं माहिती होतं. असं करता करता ही माणसं एखाद्या वेळेला अमृतसुद्धा तयार करतील, एवढं प्रगत होईल. 700 वर्षापूर्वी माऊलींचं भाकीत आहे की माऊली म्हणते की अमृतसुद्धा एक वेळ तयार करता येईल, एवढं तंत्रज्ञान प्रगत होईल. माऊलीला मी प्रश्न विचारला, माऊली बरोबर आहे तुम्ही म्हणता, अमृत जर दिलं शरीराला आणि ते जरी अमर झालाय मरणार नाही, बरोबर आहे, परंतु समजा एक अमृत नावाचं एक कुपी किंवा एक बाटली प्रथम तयार झाली अमेरिकेत आणि ती तयार झाली असं समजलं तर ते अमृत पिण्याच्या ऐवजी, प्यायला मिळायच्या ऐवजी त्या बाटलीसाठी एवढी युद्ध होतील की ती बाटली फुटून जाईल आणि माणसं तिथं झुंबड पडून ती माणसंच मरून जातील. काय बाटली राहील का ती? अहो कशासाठी युद्ध? साधी बिस्किटं जरी फेकली समजा ह्याच्यामध्ये कुंभमेळ्यामध्ये ह्याच्यामध्ये, तर तिथं माणसं मराय साध्या बिस्किटासाठी होता आणि अमृतासाठी किती मरतील? माऊलीला मी विनोदाने म्हटलं, नाही अवघड होईल, तुम्ही अमर कशी होणार, मग ते सांडूनच जाणार. तर माऊली म्हणते नाही तसं होणार नाही. का होणार नाही? बाटली नुसती करणार नाही. मग काय, साताही ओ सागराते सोपे भरित अमृत, 7 सागर अमृतानं भरतील. आता काय अडचण आहे का मला? म्हणजे हा आता अडचण आहे, कुणी किती प्याव, भांडायचं काय का म्हणे, मग कशी मरतील? मग म्हटलं माऊली बरोबर आहे, 7 सागर अमृतानं भरले समजा, भरतील सुद्धा माणसं, नाही असं नाही, परंतु ही 7 सागर अमृतानं भरली आणि माणसं जर अमर झाली, मरायची नाहीत असं जर झाली तर या पृथ्वी तलावर एवढी माणसं होतील की नुसती दाटी वाटीतच मरून जातील.
तर म्हणले नाही तसं होणार. मग का होणार नाही? तर ही दाटीवाटी होईल हे माहिती होईल त्यांना. आणि मग काय करतील, कुठेतरी एखादा असा नवा ग्रह तयार करता येतोय का? आता LHC जो आहे ना 27 किलोमीटर बोगदा, हे त्यावेळचं बाकी आहे मौली. त्यांनी काय सांगितलं, असं काहीतरी तयार करतील. बिग बँगचा स्फोट झाला त्यावेळेला महास्फोट झाला, त्यावेळेला सृष्टी जशी निर्माण झाली, तो पहिला कण जसा निर्माण झाला तसा जर आपण एखादा कण निर्माण करू शकलो तर प्रतिसृष्टी आम्ही विश्वामित्रानंच केली काय, पण पुन्हा सुद्धा ही माणसं एवढं तंत्रज्ञान एवढं प्रगत असेल की दुसरा ग्रह तारे सुद्धा तयार करतील. आता कुठे सापडना म्हणून त्यांनी चालू केलं की आपल्यासारखा एखादा ग्रह, एखादा कण जर तयार करता आला, स्फोट करून ॲटॉमिक स्फोट केला जातो, त्याच्यावर जर करता आला तर त्याच्यातून एखादी गोळी किंवा एखादा कण जर तयार केला तर आपणाला दुसरा एखादा उपग्रह, एखादा छोटासा पृथ्वीच्या छोटासा असे ग्रह जर तयार केले तर त्याच्यावर नेता येतील. त्यामुळे तू काही अडचण म्हणू नकोस, कारण जरी अमर झाली तरी माणसं तिथं नेतील असं तयार करून. मग काय अडचण आहे का? गॉड पार्टिकल तयार ना, देवकण, देवकण सापडला म्हणून टाळी वाजवली. मी त्याला म्हणलं अरे देवकण मिळाला म्हणून टाळी वाजवू नकोस, तुला अजून देवकण सापडला, अजून देव सापडायला फार दूर आहे. तूच म्हणतोस की गॉड पार्टिकल, अरे पार्टिकल मिळालं पण गॉड कुठे मिळालं? आमचा शोध आहे, तुमचा शोध असेल कुठेतरी ग्रह तारे किंवा अमकं तमकं तयार करण्याचा, पार्टिकल तयार करण्याचा, कण तयार करण्याचा, पण आमचा शोध आहे, जो कण तयार करतो त्याचा शोध आम्ही घेतो. हा शोध आहे तो कुठला? तुम्ही कण तयार करा पण तुमचा शोध आम्ही घेतो. कुणीच कण तयार केला त्याचा शोध आम्ही घेतो. आणि हा म्हणजे स्वत्वाचा शोध, जो पार्टिकल तयार करतो त्याचा शोध आम्ही घेतो. हे अध्यात्म त्याच्यापेक्षा प्रगत आहे. मग मौलीला प्रश्न विचारला, मौली तयार करतील कशावर? पुढेच सांगितलंय, साताई व सागरा ते सोपे भरिता अमृते, दुवाळ नोहे तारा ते चंद्र करिता. 700 वर्षापूर्वी जी ओवी आहे. हे अवघड नाही. काय अवघड नाही? तारा ते चंद्र करिता, चंद्र तारे करायचं काय अवघड नाही, असं तंत्रज्ञान होईल पुढं. आता सांगितलं मी परत प्रश्न, मौल्या आणखीन एक माझा प्रश्न आहे. तर म्हणजे आता काय प्रश्न राहिला? अहो चंद्र तारे केले इथून तिकडं नेले समजा, अहो सगळं असलं समजा तिथे राहिलीच लोक, सगळं बरोबर आहे, पण माणसाला समजा एखाद्या तुरुंगात सांगितलं तुम्हाला काय वाटेल ते मिळेल खायला जेवायला तो बसा, पण असं तो बसू शकेल का, राहू शकेल की जीवन नकोच वाटेल त्याला. अहो हे जीवन नकोच वाटेल, इतकं लांब पल्ल्याचं जीवन असून काय करतो, वाटेल तो भोग आत्ता तर आत्ता पाहिजे, असं जर जीवन असेल तर ती माणसं जगू शकतील, नाहीतर ती माणसं एवढं आयुष्य नकोच म्हणून कुठेतरी वार करून काहीतरी करून फास लावून मरून जाईल.
अशा जीवनाला काय अर्थ राहील? एकाकी जीवन होईल, फास लावून मरून जातील माणसं. आणि मग तर माऊली म्हणते की तसं नाही, त्यांना जे काही वाटेल, जो काही उपभोग आत्ता पाहिजे तर आत्ता मिळेल, मग काय जगायला काय हरकत आहे का? काही नाही. मग असा असणारा कल्पवृक्ष जो आहे त्या कल्पवृक्षाची सुद्धा तुम्ही काय करतील, शोध लावतील. असू दे, तो मगाचा आहे तेवढंच असू. कल्पवृक्षाचा सुद्धा शोध लावते. याचा अर्थ असा कल्पवृक्ष तयार केला समजा आणि तुम्हाला कल्पवृक्ष दिला, मग आता आयुष्य आहे, राहायला जागा आहे आणि म्हणेल तो भोग उपलब्ध आहे. आता काय अडचण आहे? आता काय मागितलं ना ते समोर कल्पवृक्ष म्हणजे तर मग वाटेल ते. पुन्हा माऊली आता काय अडचण आहे? मी म्हटलं नाही, अजून आहे अडचण. तर आता कशाची अडचण? अडचण एकच आहे, त्या कुपीसारखंच होणार. कारण दसऱ्यामध्ये सोनं लुटतात, तसा तुमचा एखादा जर कल्पवृक्ष तयार केला तर तो लुटून फाटून तुटून सगळे वृक्ष तो असा होईल की त्याच्याकडे मागायसारखं.